नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार, बोला ना राऊत सर.
साहेब, काल दिलेला तुम्ही जो अंदाज आहे तो 100% खरा ठरला आहे. काल तुम्ही पाऊस चालू असताना देखील सांगितलं होतं की उद्याच्याला पाऊस उघडणार आहे, सूर्यदर्शन देखील होणार आहे.
हं, हं.
वाटत सुद्धा नव्हतं की उद्या सूर्यदर्शन होईल, पण नक्की 100% असा तुमचा अंदाज एक परफेक्ट ठरला आहे.
हो.
आणि आज पाऊस पूर्णपणे थांबलेला आहे आणि 10-20 मिनिटासाठी ऊन सावली ऊन सावली अशा प्रकारचा परिस्थिती आज आहे.
धन्यवाद. नक्कीच.
तर आता याच्यानंतर समजा परत असेच पावसाची कंडिशन आहे का की मोठा पाऊस होईल? किती दिवस राहील असं वातावरण सध्या आता, म्हणजे थांबलेल्या पावसाचं?
आता बघायला गेलं तर आता आपण जे सांगितलं त्या भागामध्ये वातावरण हे मोकळं झालेलं आहे आणि मी त्याही वेळेस बोललो की तुम्ही म्हणताल की संपूर्ण क्लिअर होईल का, तर संपूर्णतः हा क्लिअरचा भाग नाही आहे. पण ज्या फवारणीसाठी तुम्हाला अडथळे आतापर्यंत होते ते अडथळे आता आज पूर्णपणे बंद राहतील. त्यातल्या त्यात परत जे काही ढगांचे जे कलर आहेत, जे काळसर होता तो आज पांढऱ्या कलर झालेला पाहायला मिळाला आहे. आणि कुठेतरी असं वाटेल की आज दिवसभर तुम्हाला काही अडचण नाही, ते काल तुम्हाला वाटलं सुद्धा नाही की असं होईल म्हणून, ठीक आहे. ही कंडिशन आज झालेली पाहिली. पण आता तुमचा मेन प्रश्न आहे की आता हे वातावरण किती दिवस असं टिकून राहील किंवा पुन्हा अडथळे आहेत का, तर नक्कीच मित्रांनो, कारण की हे जे वातावरण आहे प्रकारे राहील, गावांना शितोडे सुद्धा पडू शकतात यामध्ये. पण उद्या सुद्धा फवारणीला किंवा खतं वगैरे द्यायला काही अडथळे येणार नाहीत 30 जुलैला सुद्धा. तर आता 31 जुलैला काय होणार आहे, 31 जुलैची कंडिशन अशा प्रकारे राहणार आहे. जसं की 29 तारखेला तुम्ही वातावरण पाहिलं याच्यापेक्षाही चांगला बदल उद्या आहे. आणि 31 जुलैला मात्र थोडी 2 दिवस ऊन पडल्यामुळं किंवा वातावरण थोडे शांत झाल्यामुळं गरमीचे लेवल वाढू शकते. आणि काही ठिकाणी 31 तारखेला भाग बदलत सुद्धा जो पाऊस मागच्या वेळेस पडत होता तशा पद्धतीनं जालना, बीड, माजलगाव पट्ट्यामध्ये आणि बुलढाण्यामध्ये मात्र मोजक्या ठिकाणी कंडिशन असू शकते. पण भाग बदलत पाऊस सोलापूर, धाराशिव, लातूर आणि बीड, जालना नगरच्या काही भागामध्ये होऊ शकतो. आणि एवढं काही मोठं कंडिशन नाही, घाबरायसारखं काही कारण नाही. 1-2 ठिकाणी मोठ्या थेंबाचा देखील पाऊस पडू शकतो. पण ह्या 29 आणि 30च्या उघाडीचं संधीचं सोनं करून घेत चला. आणि जसं की आता बरेच जण विचारते 2 दिवस पाऊस उघडल्याच्या नंतर की सर मग आता हे उघडच होणार आहे का, परत पाऊस येणार नाही का, तर पुन्हा सुद्धा पाऊस आहे.
हो.
ह्या उघडीमध्ये कोरडवाहू शेतकऱ्यांनी खताचं नियोजन करून घ्यायचंय, कारण की ऑगस्ट महिन्यामध्ये खंड असल्यामुळे आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाऊस आहे, पण ह्या खताला तो मान्य चांगला राहील. त्यामुळे हा पाऊस येण्याच्या संपून जाण्याच्या अगोदर किंवा हा उघाड मिळण्याच्या अगोदर कोरडवाहू शेतकऱ्यांनी खताचं नियोजन करायचंय. त्यानंतर काय होणार आहे, ऑगस्टमध्ये खंड आहे, त्या खंडाबाबतीत आपण नंतरचा नेक्स्ट व्हिडिओ बनवूयात.
चालेल सर. मला काय म्हणायचं आहे की आता 2-3 दिवस आता पाऊस थांबलेला आहे आणि मागं जसा बारीक थेंबाचा पाऊस चालू होता आणि दिवसभर रिपरिप चालू होती, तशीच कंडिशन या 2-3 दिवसानंतर परत येईल का, की मोठा पाऊस होईल याच्यानंतर काही?
चांगला प्रश्न आहे, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांना आता 8 दिवसापासून पडत असलेल्या पावसाची धास्ती सुद्धा वाढायला लागली. कारण की एकदा आलं की परत हे उघडत नाही, पाया गिळ्या आल्या, निन्न राहिले, काही शेतकऱ्यांचं खुरपणी राहिलेली आहे. तर आता एवढं मोठं काही संकट येणार नाही, जे काही लगातार पाऊस राहणार आहे 8 दिवस असं कंडिशन राहणार नाही.
हो हो.
राहिली तर 3 दिवस, 2 ऑगस्ट, 3 ऑगस्ट आणि 4 ऑगस्ट दरम्यान राहील. त्यानंतर पुन्हा भाग बदलत 8 तारखेपर्यंत आहे आणि पंचमीपासून पाऊस पूर्णपणे विश्रांती घेणार आहे 25 दिवसासाठी. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्या बखाडीच्या काळामध्ये खतांचं नियोजन करण्यापेक्षा ह्या 2 दिवसाचा वेळ मी तुम्हाला दिलेला आहे.
ठीक आहे, चालेल सर. जेव्हा आपण खंडाबद्दल बोललात ना, त्यानंतर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करू, म्हणजे खंड कोणत्या ठिकाणी राहणार आहे, किती दिवस राहणार आहे, कशा प्रकारचा खंड असेल, हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच एक्सप्लेन करू.
धन्यवाद. हो हो.
मागचा तुमचा जो व्हिडिओ काल मी टाकला त्याला चांगला रिस्पॉन्स तुम्हाला मिळाला आहे, चांगले लाईक्स वगैरे त्या व्हिडिओला आलेले आहेत.
हम्म. हम्म.
तर नक्कीच यानंतरही आपण असेच जर अचूक अंदाज आपल्याला मिळत राहिले तर नक्कीच.
नक्कीच नक्कीच.
चालेल, कट करू.
मला काय म्हणायचं आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याने आपला तालुका आणि जिल्हा टाकायचा आहे. नेक्स्ट वेळेस आपण काय करूया, त्यांच्या व्हिडिओच्या मार्गदर्शन केल्याच्या नंतर त्यांच्या कमेंट देखील घेत राहू. म्हणजे काय होतं, त्यांना सुद्धा त्यांच्या भागाची माहिती मला होते, ओळख होते आणि तिथलं ॲक्युरसी देण्यासुद्धा मला सोपं जात आहे. त्यामुळे त्यांचे सुद्धा कमेंट घेत राहा पुढच्या नेक्स्ट रेकॉर्डिंगमध्ये.
चालेल सर, आपण चांगल्या ज्या शेतकऱ्यांनी म्हणजे महत्त्वाचे प्रश्न विचारलेले आहेत त्या कमेंट आपण नक्कीच पिक करत जाऊ आणि तुम्हाला त्याबद्दल मी प्रश्न विचारत जाईन.
ठीक आहे, चालेल. धन्यवाद दादा.
धन्यवाद सर.